नमस्कार मित्रांनो, वेगवेगळ्या फोर व्हीलर्सच्या मागच्या काचेवरती तुम्ही एक लोगो बघत असाल. तो लोगो म्हणजे मंगळग्रह मंदिर अमळनेर हा. आता हे स्टिकर इतक्या गाड्यांवरती का असतात बरं? हे नेमके चिटकवल्या कुठे जातात? नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामध्ये अमळनेर तालुक्यात एक छोटंसं मंदिर आहे आणि ते मंदिर आहे मंगळग्रह मंदिर. होय, मंगळ ग्रहाचं हे मंदिर आहे. असं म्हटलं जातं की अख्ख्या भारतभरामध्ये मंगळ ग्रहाचं हे एकमेव मंदिर आहे आणि हे मंदिर आहे अमळनेरमध्ये. आता ज्या लोकांना मंगळ ग्रह असतो, ज्या लोकांचे लग्न वेळेवरती जमत नाही, ज्या लोकांना वेगवेगळ्या अडचणी आपल्या आयुष्यात येतात, या लोकांना या मंगळ ग्रह मंदिरामध्ये दर्शन घेणे आणि पूजा करणे हे वेगवेगळ्या ब्राह्मणांकडून सुचवलं जातं. आणि अशामुळे आपले लग्न वेळेत व्हावे किंवा लग्न झाल्यानंतर अडचणी येऊ नये, मंगळ ग्रहाचा अडथळा आपल्या आयुष्यात राहू नये म्हणून वेगवेगळे भक्त भाविक या अमळनेरला भेट देतात आणि या मंदिरामध्ये दर्शन घेऊन पूजा अर्चा करतात. असं म्हटलं जातं की खुद्द amitabhbachchan Aishwarya रॉयला घेऊन या मंदिरात आलेला होता आणि याची कथा अमळनेरवासीय तुम्हाला चवीने सांगतात. जर तुम्ही कधीही अमळनेरच्या एखाद्या व्यक्तीबद्दल व्यक्तीसोबत जर बोलले तर नक्कीच तो तुम्हाला आमच्या येथे मंगळग्रह मंदिर आहे आणि ते मंदिर किती फेमस आहे हे सांगायला तो विसरणार नाही. तसंच त्यासोबत amitabhbachchan आणि ऐश्वर्या रॉय हे आले होते आणि आम्ही त्यांना बघितलं हे सांगायला सुद्धा अमळनेरवासीय विसरत नाही. तर असं हे मंगळग्रह मंदिर. आता तुम्ही जर या मंदिराला जर भेट द्यायला गेलात, जर तुम्हालाही मंगळ असेल आणि तुम्ही जर या मंदिराला जर भेट द्यायला गेलात तर तुमच्या गाडीवर पार्किंग मध्ये लावलेलं असताना हे स्टिकर चिटकवल्या जाईल. हे स्टिकर इतकं पक्कं चिटकवल्या जातं की ते काढता येत नाही. खरं तर काढण्याचा प्रयत्न लोक यामुळे करत नाही की कशाला मंगळ ग्रहाचा राग आपल्यावरती ओढवून घ्यायचा. आणि त्यानंतरही जर तुम्ही काढायला गेलात तर ते इतकं पक्कं असतं की ते निघत नाही. आणि म्हणून हे स्टिकर आपल्याला खूप वेगवेगळ्या गाड्यांवरती बघायला मिळतं. तर वेगवेगळ्या गाड्यांवरती हे स्टिकर वर्षानुवर्ष जसंच्या तसं राहत आहे आणि म्हणून ह्या स्टिकर लावलेल्या गाड्यांची संख्या मात्र आता भरपूर झाली आहे. आणि तुम्ही ही अशी गाडी बघितली नक्कीच असणार आहे आणि तुम्हालाही प्रश्न पडला असेल की यार ही भानगड काय आहे. तर कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा आणि जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ जर बघायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय मंगळ ग्रह.